ड्रेनेज तुंबले, लगेच फोन करा, दारी येईल महापालिकेची गाडी, अतिरिक्त आयुक्तांचा दावा. दाखल झालेल्या नव्या 8 वाहनांचे पूजन. महापालिका यांत्रिकी पद्धतीने ड्रेनेज लाईन, मेन होलची स्वच्छता करीत आहे. पालिकेच्या हेल्पलाईनशी संपर्क करा. तुमच्या भागात घरासमोर काही वेळातच पालिकेची मशीन दाखल होईल, असा दावा अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी बुधवारी केला आहे. महापालिकेने मेन होलच्या स्वच्छतेसाठी 8 डिसल्टिंग मशीन खरेदी केल्या आहेत. या नव्या वाहनांचे पूजन बुधवारी आयुक्त शीतल तेलिउगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, वाहन विभागाचे गिरीश पुकाळे आदी उपस्थित होते. कारंजे म्हणाले, पालिकेच्या ड्रेनेज विभागाचे सक्षमीकरण करण्यात येत आहे. यापूर्वी मनपाकडे एकूण 3 डिसिल्टिंग मशीन होत्या. शहराचा विस्तार झालाय, त्यामुळे आणखी मशीनची गरज होती. आयुक्तांनी 14व्या आणि 15व्या वित्त आयोगातून आणखी मशीन घेण्यास परवानगी दिली. यामुळे पालिकेच्या सर्व 8 झोन कार्यालयांसाठी नव्या मशीन उपलब्ध झाल्या आहेत. मुख्य कार्यालयाकडे 3 मशीन असतील. या मशीनमुळे शहरातील ड्रेनेज लाईन, मेन होलची स्वच्छता करणे सोपे जाईल. कामही जलद गतीने होईल. या मशीनमुळे सफाई मित्र अर्थात कामगारांवरील कामाचा ताण कमी होणार आहे. मेन होलची कामे करताना अनेकदा अपघात झाले, हे अपघातही होणार, असे कारंजे यांनी सांगितले.